नमस्कार, digital Marathi info या चॅनलवर आपले स्वागत आहे. मित्रांनो, बांधकाम कामगार योजनेअंतर्गत मोठी आनंदाची बातमी आहे. नवीन नोंदणी, नूतनीकरण म्हणजेच रिन्युअल आता तुम्ही ऑनलाईन पद्धतीने करू शकता. पहिल्यासारखी प्रोसेस सुरू करण्यात आलेली आहे. ऑनलाईन अर्ज सुरू झालेले आहे. तुम्ही ऑनलाईन अर्ज करू शकता. यामध्ये छोटासा बदल करण्यात आलेला आहे. ही आनंदाची बातमी नक्की काय आहे, यात कोणता महत्त्वपूर्ण बदल करण्यात आलेला आहे, हे आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहे. तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा व चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे असेच योजनांची अचूक माहिती तुमच्यापर्यंत लगेच पोहोचेल. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, तुम्ही येथे पाहू शकता महा B O C W dot in या ऑफिशियल वेबसाईट वरती आल्यानंतर तुम्हाला एक खाली नोटीस दिसेल. या वेबसाईटची लिंक मी खाली डिस्क्रिप्शन मध्ये आणि टेलिग्राम ग्रुप वरती देत आहे, तिथून तुम्ही जाऊन ओपन करू शकता. तर मित्रांनो, तुम्ही येथे पाहू शकता मंडळाच्या आदेशानुसार दिनांक पाच फेब्रुवारी दोन हजार पंचवीस पासून तालुका सुविधा केंद्रात डेटा एंट्रीचे काम पूर्णपणे बंद करण्यात येणार आहे. बांधकाम कामगार आपली नोंदणी, नूतनीकरण व लाभाचे अर्ज ऑनलाईन पद्धतीने आपल्या सोयीच्या जागेवरून भरू शकतात. म्हणजे तुम्ही आता ऑनलाईन पद्धतीने जे काही अर्ज भरण्याची सुविधा आहे ती आता पाच तारखेपासून म्हणजेच आजपासून सुरू करण्यात आलेली आहे. तुम्ही ऑनलाईन अर्ज कुठूनही आता भरू शकता. अर्ज भरल्यावर कागदपत्रांच्या पडताळणीसाठी कामगारांना आपल्या सोयीची तारीख निवडावी लागणार आहे. तुम्ही ऑनलाईन पद्धतीने अर्ज भरल्यानंतर कागदपत्रांची जी काही पडताळणी आहे त्याची जी काही तारीख आहे ती तुमच्या सोयीनुसार तुम्ही निवडू शकता. यासाठी सहा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस पासून हे तारखा निवडण्याची सुविधा दिलेली आहे. निवडलेल्या तारखेस मूळ कागदपत्रांसह निवडलेल्या सुविधा केंद्रावर हजर राहावे लागेल. ठरलेल्या तारखेस व ठिकाणी हजर न राहिल्यास अर्ज नामंजूर करण्यात येईल. जर तुम्ही निवडलेल्या तारखेस कागदपत्रासह जे काही निवडलेले सुविधा केंद्र आहेत त्या ठिकाणी तुम्ही जर गैरहजर राहिले तर तुमचा अर्ज नामंजूर करण्यात येईल. त्यासाठी तुम्हाला जी काही तुम्ही सुविधा केंद्र निवडलेले असेल किंवा जी तारीख निवडलेली असेल त्यावेळेस तुम्हाला तेथे जाऊन कागदपत्रांची पडताळणी करून घ्यायची आहे. लाभांच्या कागदपत्राच्या पडताळणीसाठी जागा व तारीख निवडण्याबाबत या ठिकाणी माहिती दिलेली आहे. ज्या लोकांनी I W B M S प्रणालीमध्ये कागदपत्रांच्या पडताळणीसाठी अगोदरच तारीख घेतलेली आहे त्यांची ती तारीख रद्द करण्यात आलेली आहे. म्हणजे ज्या लोकांनी I W B M S प्रणालीमध्ये कागदपत्रांच्या पडताळणीसाठी ज्यांनी अगोदरच तारीख घेतलेली होती त्या लोकांची तारीख आता रद्द करण्यात आलेली आहे. त्यांनी पुन्हा ऑनलाईन पद्धतीने त्यांची तारीख निवडून सुविधा केंद्र निवडायचं आहे. आता ते कामगार भरलेल्या लाभांच्या अर्जाच्या कागदपत्रांच्या पडताळणीसाठी दिलेल्या लिंकवरून नवीन तारीख निवडू शकतात. रद्द झालेल्या तारखेऐवजी नवीन तारीख निवडण्यासाठी चेंज क्लेम अपॉइंटमेंट डेट या बटनावरती क्लिक करावे. सिस्टीम तुम्हाला तुमचा नोंदणी क्रमांक विचारेल. नोंदणी क्रमांक भरल्यावर तुम्ही रजिस्टर केलेल्या मोबाईलवर एक ओ टी पी येईल. ओ टी पी पडताळल्यानंतर तुम्हाला ज्या लाभांच्या अर्जाची तारीख बदलायची आहे त्याचा पोच पावती क्रमांक भरवायचा आहे. त्यानंतर तुम्ही कागदपत्रांच्या पडताळणीसाठी जागा व दिनांक निवडू शकता. त्यानंतर अर्ज प्रणालीमध्ये समाविष्ट करू शकता. तर मित्रांनो, अशा पद्धतीने एक महत्त्वाची अशी अपडेट होती. ज्या बांधकाम कामगारांना नवीन नोंदणी करायची असेल त्यांच्यासाठी आता एक ऑनलाईन पोर्टल सुरू करण्यात आलेले आहे. ते तिथून जाऊन त्यांची नोंदणी करू शकता, नवीन नोंदणी करू शकता किंवा अर्जाची पडताळणी करू शकता किंवा कागदपत्रांची पडताळणी करू शकता. तर हे महत्त्वपूर्ण माहिती आपल्या बांधकाम कामगार मित्रांपर्यंत नक्की शेअर करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.